आम्ही आलोय मिठाईच्या दुकानात. इकडे सगळी दुकानं लागलीत बघा आणि आम्हाला ते बांधून घ्यायचं मिठाई. रथ उतरायच्या अगोदर इकडे पूर्ण दुकानात अशी ती फिरूया जरा. दुर्गा माते की. बानकोटात आम्ही आता आलोय पुढे हरवीटकरांच्या मँगो डेपोला भेट द्यायला. हे बघा. सध्या काठ जोरात सुरू आहे. आलोय मामाकडे खाडीवरती. एक तास झाला इथे येऊन, मस्त निवांत बसलो. आता वरती मामींच्या घराचं काम चालू आहे दुसऱ्या. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज चाललेलो आहोत वेळासच्या जत्रेला. दुर्गादेवीची जत्रा असते खास करून आज. तर आता गावोगावी बऱ्याच ठिकाणी जत्रा सुरू होतील देवींच्या. तर आमच्या केळशीची पण जत्रा असते महालक्ष्मी देवीची. तर तिकडे रथोत्सव असतो. तर तो एक हप्त्याभरानंतर येणार आहे. तो हनुमान जयंतीला असतो. त्याच्या 7-8 दिवस अगोदर वेळाची जत्रा असते. तर तिकडे दुर्गादेवीचा रथोत्सव आहे. तर आम्ही चाललेलो आहोत. मला वाटतं मी तिकडे फर्स्ट टाईम चाललो. आम्ही तिकडे कधी गेलो नव्हतो. आम्ही केळशीत जायचो, पण ही जत्रा झाली की मग केळशीच्या जत्रेची मी वाट बघायचो. तर आता मी चाललो आहे. तर चला आई आहे सोबत आणि जाऊया. साखरीतून नंतर पुढे यायचं आम्हाला. आमच्या गावावरून असा रस्ता आहे आणि आता रस्ता पक्का झाला, त्याच्यामुळे जाता येते. आणि चलो बघूया तिकडे काय बघायला मिळतंय. आणि आम्ही स्कूटीवरून चाललोय. त्याच्या अगोदर आपल्या आंब्याच्या पेट्या पण आल्यात, त्या जरा काढायच्या आहेत. आंब्याचा सीझन सुरू झालाय, म्हणजे आपण आंब्याचा विक्री सुरू केलेत. आमच्या गावाकडचे आंबे, डोंगरी आंबे. आपले आंबे आलेत गाडीत, संध्याकाळी पाठवायचेत मुंबईत. तर मग हे उतरून घेतोय. आमच्या मोठ्या बांचा वाडा इकडे, रत्नागिरी हापूस आंबा. पाठीमागे आता आम्ही आंबे उतरले, तिथे ठेवलेले आहेत घराजवळ. आणि संध्याकाळी गाडी आमच्या गावातनं. इकडे पण आंबे खूप आहेत, पूर्ण बाग आहे सगळी. तुम्हाला गावाकडचे रत्नागिरी हापूस अगदी मे महिन्याच्या शेवटपर्यंत मी देईन यावेळेस. रत्नागिरी हापूस आंबा थोडासा लेट आहे यावर्षी. खारीगाव लागले मध्ये, पुढे नंतर साखरी लागेल. येताना मामाकडे जाऊ मी, जरा लेट झालं म्हणून जाऊन येऊ पहिले तिकडून. साखरीला पोहोचलोय. साखरी गावच्या वरचा डोंगर, इथून अरबी समुद्र दिसतो खाली. आमच्या गावावरून पुढे येताना वेळासकडे हा अशा प्रकारचा इकडे रस्ता लागतो आणि इथून तुम्हाला दाखवत असतो मी. पावसातले सीन लय भारी असतात, एक नंबर व्ह्यू भारी आहे. खाली जेटी आहे मोठी. पावसाळ्यात तर कसला हवा असते इथे आणि पाऊस येताना दिसतो पूर्ण इकडून. वा, हे एक समोर आहे ते केळशी गाव आणि हा इकडे भारदा नदीचा केळशीच्या खाडीचा मुख आहे इथे. इकडे कासव भरून सकाळचे सोडतात, कासव महोत्सव पण असतो. सकाळी खूप कासवांची पिल्लं सोडतात इकडे. सध्या 180, 150, 80 80 असे कासव सोडतात पिल्लं, ऑलिव्ह रिडले सकाळी सोडतात ते. बघूया कधीतरी जाऊ तिकडे व्हिडिओ करायला. पण मस्त वाटतं नाही इकडं. पहिले इथे पायऱ्या होत्या ना कुठेतरी, इथनं पहिले तर सुटायची नाही.
सगळ्या डोंगरी आंबा आमच्या इकडचा पानकोट वेळास साईडचा आंब्याला नावच ठेवू शकत नाही. साईज पण मस्त आहे.
आपण खराब आंबा पण इकडे
हां, सॉर्टिंग करून जो डागी असतो तो साईडला काढतात. खराब आंबा
वेचून आंबा इकडं.
तो मग लोणच्याला वापरतात ना.
लोणचं ते सुकून आचार बिचार काय ते.
ते सॉर्टिंग होते ते. आणि इकडे पेट्या भरायचं काम. आणि हा खाली पूर्ण आंब्याची बघा इकडे
हा बोल ना.
पूर्ण तयार आंबा, एकदम ओरिजिनल टेस्ट. आम्ही पुढे निघालो ना तर वेळासकडे जाताना मध्ये भरपूर साऱ्या आंब्याच्या बागा लागला आणि आम्ही अगदी काही मिनिटातच वेळासमध्ये पोहोचलो. दुर्गादेवीचं मंदिर आहे. गेल्या आठवडाभर इकडे वेगवेगळे कार्यक्रम असतात. आणि बघा गुलाल वगैरे उधळला आहे पूर्ण. काल भंडारा होता इकडे. आणि हा समोरचा परिसर जिथे देवीचं स्थान आहे, सात चढलाय पुरा. हां, मी दर्शन घेतले देवीचा आणि 1:30 वाजता समजलं की रथ आहे तो इथून उचलणार आणि बाकी राहिलेली घरं आहेत ती तिथल्या आरत्या घेणार. सकाळी 6 वाजता रथ जेव्हा इथून देवळातून बाहेर काढतात त्यावेळेस खूप मोठा उत्सव असतो. गुलाल वगैरे उधळून जल्लोष असतो. मी सकाळी यायचा प्रयत्न करणार होतो, परंतु माझ्या ते आंब्याच्या पेट्या घेणार होतं आणि बाकीची काही कामं त्यामुळे जमलं नाही. पण पुढच्या वर्षी नक्की प्रयत्न करू. हां, आता त्याच्या आई म्हणते की आपण आपले नातेवाईक आहेत काही इकडचे, खास करून वर्षाच्या बहिणीचं सासरचं घर इकडे आहे. या ठिकाणी बाळाजी जनार्दन भानू उर्फ नाना फडणवीस यांचा इकडे स्मारक आहे आणि त्या समोरच इकडे रथ बसवलेला असतो. खूप जुनी परंपरा आहे, बऱ्याच वर्षापासून हा रथ फिरतो वेळासमधून दरवर्षी खास करून. तर आज तो दिवस आहे, आम्ही आलो आहे. आणि केवढा मोठा रथ आहे बघा असा पूर्ण. आणि तो रोडवरतीच मध्ये थांबवला होता, बसवला होता. आता मी ते दर्शन घेतोय आणि पुढे सगळी दुकानं, जत्रा खरी पुढे आहे, तिकडे जाऊ आपण, त्या अगोदर दर्शन घेऊया. केळशीचा पण रथ असंच असतो. तर ही जत्रा झाली की केळशीची सुरू होते आहे. दुर्गा माते की.
दर्शन झालेलं आहे आणि इकडे छान मस्त वाटतंय. आता सगळेजण घरी गेलेत आणि त्या हळू सगळे जमा होतील. दर्शन घेतल्यानंतर रथ उचलला जाईल. आम्ही आलोय मिठाईच्या दुकानात. इकडे सगळे दुकानं लागलीत बघा आणि आम्हाला ते बांधून घ्यायचं मिठाई. रथ उतरायच्या अगोदर इकडे पूर्ण दुकानात अशी ती फिरूया जरा. जत्रा म्हटले की दुकान आलेच आणि मिठाई वगैरे आला. अजून एकदा मिक्स.
मिक्स.
हां. सो इकडे पण खूप मोठं मंदिर आहे आणि इथे पण पूजा अर्चा होते. आणि हा परिसर ना समोरचा इकडे ST stand आहे. हा म्हणजे ST स्टँडच आहे. इथे समोर ST फिरते, वेळास गाडी, मुंबई वेळास आणि मंडणगड म्हणजे पुण्यातून वगैरे येतात ती इकडे गाडी फिरते. हा लास्ट स्टॉप वेळासचा इथून. आणि असे पूर्ण वाड्या पसरले जातात मध्ये. 18 बलुतेदार पद्धत आहे इकडे, म्हणजे पूर्वी होती आणि तेवढी समाजाची लोक सगळी इथे आहेत. जसं केडशीत आहे ना तसं इथे आहे. सेम केडशीसारखाच कल्चर वातावरण इथे आहे. आईला घेऊन आलो इकडे. ती आत्या आहे ती मुंबईत गेलेत ना, आम्हाला <laughs> लक्षात नाही आला.
हो. नाही.
दरवाजा बंद आहे त्यांचा. सगळी फॅमिली घेऊन मुंबईला जात. आपण बानकोटात जाऊन येऊया. तर अजून उठवायला टाईम आहे, 1 तास आहे.
हम्म.
गाडीचं जरा एक काम करायचं ते पण करून येऊया. वेळासमधून बाहेर आलोय आणि आम्ही चाललोय बानकोटकडे. समोरचा डोंगर दिसतो ना तिकडे, तो बागमांडला, कोलमांडला आणि तिकडे हरिहरेश्वरचा डोंगर आहे बघा. डाव्या बाजूला दिसतोय तो पूर्ण हरिहरेश्वर. वेळास सोडल्यावरती अगदी पुढे बानकोटकडे जाताना समुद्राच्या किनारी असा सुंदर रस्ता आहे. पावसाळ्याच्या टायमात म्हणा किंवा एरवी कधीही या रस्त्यावर प्रवास करायला खूपच भारी वाटतं. आणि कितीही ऊन असलं ना तरी या ठिकाणी ऊन जाणवत नाही, कारण थंड हवा वाटते, समुद्राची हवा एकदम मस्त वाटते या ठिकाणी प्रवास करताना. बानकोटमधले सोफावाले स्वस्तात सोफा बनतो. कितीला? 9,000. 9,000 पासून स्टार्टिंग आहे 3 सीटर, पण प्लाय वापरलाय पॅकिंगवाला, स्वस्तात आणि मस्त. असं डिझाईन बनवतो का? आई म्हटली काहीतरी थंडगार होऊया इकडे, मस्त थंडा पिऊया. इकडे हॉटेल आहे आमचा. गॅरेजवाला सगळं गेलो जाऊन गॅरेजवाला बंदच आहे, त्यांना सुट्टी घेतली नाही, मेकॅनिक स्वतः गेलाय. या थम्सअप काहीतरी थंडा पिऊया नाही. बानकोटात आम्ही आता आलोय पुढे हरवीटकरांच्या मँगो डेपोला भेट द्यायला. सध्या कार्ड जोरात सुरू आहे. हा आवेश भाई हा सध्या आता जोरात आहे ना, चालू झालाय. आणि हे कामगार सगळे तुमचे आज का जेवायला आले घरी, आले डेपोमध्ये जेवायला आले बघा. पूर्ण आंबा तर रेडी झालाय. आज हे पॅक करणार आणि आज लगेच वाशी मार्केटला मुंबईत वगैरे जाणार. माल किती आहे बघा तिकडे, पूर्ण अख्खा भरलाय ट्रेचच ते सगळे.
या या या, बघा आंबा बघा.
साईज पण मस्त आहे आणि लाल आहे.
250 ग्राम 300 ग्राम पर्यंत आहे.
हा किती 300 ग्राम बसेल?
हा आरामात 270 280.
बसेल ना, 270 280 ग्राम वगैरे साईज. हा जोटा आंबा आहे सगळा साईडला सॉर्टिंग करून काढलाय.
हा मीडियम साईज आहे इकडे. हा किती, 2.5 डझन?
ते 4.5 डझन.
4.5 डझन ना मोठ्या पेटीत.
मोठ्या पेटीत.
आणि 2 डझनमध्ये 2.5 डझन बसत असेल ना?
हा 2 डझन मोठा आंबा.
हा 2 डझन मोठा आंबा हा वाला. इकडे आई आले बघायला.
400 ग्राम तरी असेल आरामात.
हा 400 ग्राम आहे, मोठा आहे, साईज मोठी आहे ती. बघ केवढा आहे. आपल्या मागे होता बघ, मग तेवढा आंबा व्हायचा, तेवढा आंबा व्हायचा.
हा सगळ्यात मोठा आंबा पॅक केलेला आहे तो.
तिथे भरला येतो ना. आणि इकडे आज काढलेत का हे?
हो आज.
हा आज काढलेला माल आहे. हा सॉर्टिंग करायचा बाकी आहे का अजून? केलाय
नाही बाकी आहे.
बाकी, आजच काढलाय सगळा. एकदम लाले लाले आंबा आहे, फ्रेश आंबा आहे. तुम्हाला हा इकडचा आंबा तुम्हाला असा ओरिजिनल आम्ही देऊ, सांगा. सॉर्टिंग करायचं, हा सकाळी काढलाय पुरा आंबा. हा बघा इथून खालून येतो असा डोंगरी आंबा पुरा, आणि खाली खाडी आणि अरबी समुद्र पुढे, त्यामुळे एकदम ह्या आंब्याची टेस्ट आहे ना एकदम भारी असते. म्हणजे सॉर्टिंग करणार नंतर. झेले असतात असे, झेल्याने काढतात. हे ते छोटेवाले आहेत अशा आहेत ना, टोकरीतनं वरनं काढतात खाली. आम्ही इकडे मस्त फिरलो जरा बानकोटमध्ये, वेस्टवीत पण तिकडे पुढे गेलो होतो. 1:45 वाजले तर रथ तिकडे उचलला असेल आणि नंतर पूर्ण घरं घ्यायला सुरुवात केली असेल, आरती घ्यायला. तर मी आता बानकोटमधून चाललोय पुढे परत वेळासमध्ये. आणि आज आमची 2 कामं झाली, खास करून आंबे बघितले जे सध्या आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध झाले, ते आपण तुम्हाला पोचवू आपल्या इकडच्या शेतकऱ्यांकडून डायरेक्ट तुमच्यापर्यंत. तर ते बघायला आलो होतो, ते सगळं बघितलंय. आज एक लॉट निघणार आहे संध्याकाळी, तर तुम्हाला हा व्हिडिओ ज्या याच्या अगोदरच पोहोचलेला असेल, मी कम्युनिटी पोस्ट पण टाकेन, तर तुम्ही ऑर्डर आता याच्या पुढे करू शकतात. तर शक्यतो पनवेलमध्येच आम्ही हा आंबा देऊ तुम्हाला. तर चला वेळासमध्ये जा पहिला. आलोय आम्ही परत वेळासमध्ये, गाडी लावली इकडे आणि दुकानं बघत थोडीशी शॉपिंग करत करत पुढे जा रथाजवळ. लहान मुलांचं सगळ्यांचं इकडे साहित्य, खेळणे वगैरे आहेत. इकडे पण काही दुकान आहेत, मिठाईचे दुकान इकडे आहेत. ते बघा मस्त वाटतंय. ह्या दिवसाचे सगळेजण वेळासकर मंडळी, आजूबाजूच्या गावातली मंडळी वाट बघत असतात.
काय बरं आहे ना? आले 4-5 दिवस झाले. गारेगार सरबत. ओ भाई, आता पुढे चाललंय रथ गावात असा वाडीत फिरणार. आणि आपला भाऊ आहे, तर चॅनल आहे, चॅनलचं नाव सांग.
माझ्या चॅनलचं नाव आहे कोकण वेडा मुंबईकर. आत्ताच नवीन चालू केलं आहे. दादा चॅनल बघून आमच्या जरा आमच्यात पण यायला की गावातलं काहीतरी दाखवलं पाहिजे.
<laughs> मग सणासुदीला गावी येतो इकडे.
सणासुदीला गावी आपल्या फिशिंगचे व्हिडिओ असतात आणि सणासुदीचे आपले व्हिडिओ.
कोकण वेडा मुंबईकर नक्की बघा, सबस्क्राईब करा.
कोकण वेडा मुंबईकर.
लहानपणीचं आकर्षण आहे. आता सगळेजण रथाला खांदा लावतात ना, तर तेव्हा ओरडायची मजा असते. तेव्हा रथ पूर्ण एका साईडला झुकतो खाली. इकडे एक आपला मित्र आहे सबस्क्रायबर, आणि त्याचा पण चॅनल त्याने ओपन केलं.
खूप भारी वाटतं एकदम म्हणजे.
नाव सांग.
अच्छा, माझं नाव अक्षय नागेकर आणि माझ्या चॅनलचं नाव AN vlogs आहे. तर मी दादाच्या पहिल्यापासून खूप व्हिडिओ बघतो, म्हणजे आम्ही इन्स्पायर होतो दादाकडून की काय व्हिडिओमध्ये कसे व्हिडिओ केले पाहिजेत. तर आज पहिल्यांदा भेटलो त्याला, खूप म्हणजे खूप वेगळंच वाटलं. मी हां, तर बाईकवर आम्ही डायरेक्ट उतरलो की सतीश दादा आला इकडे.
सकाळी मगाशीच भेटलाय तो. <laughs>
आपल्या कोकणातले तुझे दाखवतच, म्हणजे आपण आता मी कालो कोणाला माहिती नाही, मी माझ्या मित्रांना कालो म्हणजे नक्की काय प्रकार आहे, पण तुझ्या व्हिडिओ दाखवून त्यांना सांगितलं की कालो म्हणजे काय असतं.
बरोबर.
ते काकी आणि परत वहिनी त्यांचे पण ते काय नवीन नवीन फूड असतात जे आपण घरी जेवण बनवतो, ते खूप उत्तम असतात.
हा,
ते बघून बघून आम्ही घरी काय काय वेळेला बनवतो सुद्धा.
thank you thank you thank you. आलोय मामाकडे खारीवरती. एक तास झाला इथे येऊन, मस्त निवांत बसलो.
आता वरती मामींच्या घराचं काम चालू आहे दुसऱ्या बबी मामीच्या घराचं काम चाललंय वरती. घरकुल आला त्यांना, त्याच्यामुळे ते काम चाललंय आणि आता आज चौथा पूर्ण होईल. चला गाडी लावलं इकडेच, स्टॉप आहे इथे. मामाच्या घराचा पाठचा परिसर आहे. लहानपणी इकडे यायचो. पहिले इकडे वाडे पहिले जुने वेगळे होते ना, आता हे सगळे चिरेबंदी झाले. वेगळे असायचे, साधे मातीचे असायचे. आणि पाठीमागे इकडे गुरांचा नुसता आवाज येत राहायचा रे, गुरा कमी झाले. आणि इकडून पाठून रस्ता आहे, खादनात बिनात गेला की इकडे यायचं शॉर्टकट. काम चालू आहे. मधी फाडी करतो का आता? जुन्यातली वाडा, पहिले असं वाडा असायचं, पहिले असे वाडे असायचे.
त्यात
हा एकच असा वाडा राहिलाय. पहिले अशी वाडी असायची बघा. असा भेटणार पण ना बघायला वाडा कुठे आता. हा पण काही वर्षानंतर दिसणार नाही तुम्हाला जुना वाडा.
याला माहिती आहे काय ते आणलं ना तुमचं. हो, तांद्या पांड्यावर नाही, तांद्याचा मापुटा होता, मना तर मापच होती. हो, तांद्याने पांड्या का पांड्या बरोबर होता, पांढरा होता तो, पांढऱ्या होता.
काय गुरा गुरा गुरा
गुरापर माप होती, वाडाभर गुरा होती.
हो ना मामाच्या वाड्यात.
हो, वाडाभर. हो बा, ह्या वाड्यात गुरा, मामाच्या वाड्यात गुरा हा पर. हो ना, वाड्यात गुरा.
हा पण वाडा होता ना.
हो, गुरा वाड्यात वाड भरलेलं गुराने असायचं. आणि हे वाडा आता नवीन झालं, तर हे वाडा जुनं.
हे वाडा आता असं नवीन झालंय, हे जुनं वाडा.
हो, गुराने आम्ही गवारपाना केली.
आई एक्सपर्ट होती गवार पाण्यात ना, गवारी असायची.
हो, इथं गुराशा गवारी अगोदर गुराशी ना बालक त्या.
दुसरा विषयच नव्हता काय.
नाही,
शाळा झाली की काम लागला.
तेव्हा शाळा पण नव्हती.
मामाचा मांजर मस्त एकदम काळा काळा खुट्टा आणि झोपा काढत असतो नेहमी दुपारचा. कधी आला तरी इथंच बसलेला असतो तो. भारी वाटतं ना एकदम. आता हा ब्लॅक आहे ना आमच्या घरी, व्हाईटवाला आलाय. मग आजी बोललेली त्याला घेऊन जायचा एक, तो छोटा होता. अरे आपल्याकडे पांढरा आहे ना मांजरू, हा काला यांची जोडी मस्त होईल.
लावून आणलं ना. हो, काला बघ कसा झोपलाय एकदम काला काला.
रात्रीचं जागतं आणि दिवसाचं झोपतं.
मग काय.
एवढाच नेलेला तो मांजरीला.
अरे ते आता ही आली आमची बोलते, एक पांढरा काढला नाही कसा हाय तांबडा तांबडा.
बसलोय घरी, मस्त चहा झालाय आणि निवांत जरा बसलो होतो. आणि दिवस संपतोय आता इकडे, व्हिडिओ एंड करतो इकडे. कसं वाटतं तुला?
लय भारी.
आज तिकडे फिरून आला, नवीन जत्रा बघून आला.
फिरायला भेटला.
तिकडे त्या भागाला कधी गेलेली नव्हती.
वेळास जवळ असून कधी जाणार नाही यायला.
वेळात जवळ आहे, पण आपण त्या भागाला कधी केळशीला आमच्या चैतावलीला आपला जायचे.
केळशी फेमस आहे आपली.
हो, फेमस. चैतावली आली की चैतावलीला जायच्या पोराबाळांना घेऊन. ते आता बरं चला बघूया जवळ आहे ते.
बऱ्याच जणांनी मला कमेंट पण केले, दादा वेळाची जत्रा दाखव.
हो.
त्यामुळे तिकडे जाऊन छान वाटलं आणि आम्ही पूर्ण फिरलो पण, म्हणजे नुसतं जत्राच नाही झाली, आम्ही बाकीच्या गोष्टी पण करत करत आलो. मामाकडे गेलो होतो, कारण बरेच दिवस आई गेली नव्हती मामाकडे. आमचं एक गाव पुढचंच खारीगाव, तिकडे मामाच्या घराचं पण काम चालू आहे दुसऱ्या. आणि छान वाटलं. म्हणजे आता हा व्हिडिओ इकडे संपवतो आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा. वेळासमध्ये कासा महोत्सव असतो, त्याचा व्हिडिओ लवकरच करेन, म्हणजे तो सुरूच आहे आता, अगदी एप्रिल एंडपर्यंत वगैरे असतं. तर मी वेळ मिळेल जेव्हा तेव्हा ते ट्रिप करेन, तुम्हाला त्याचा व्हिडिओ पण बघायला मिळेल. सो चला आता हा व्हिडिओ संपवते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you.
bye.